प्रत्येक घरात चंदन का? ब्रह्मवैवर्त पुराणात असे म्हटले आहे की सुगंधी चंदनाच्या झाडात देवी लक्ष्मी निवास करते. त्याचप्रमाणे प्रत्येक भारतीय घराने पवित्र चंदनाची वनस्पती स्वीकारली पाहिजे. तिच्या शुभ गुणांसाठी आदरणीय आहे आणि त्याला योग्य असलेले प्रेम, काळजी आणि आदर द्यावा. हे नशीब आणि संपत्तीची वनस्पती आहे. वनस्पती आध्यात्मिक तेज आणि संरक्षणात्मक सकारात्मक ऊर्जा पसरवते. घरातील चंदनाचे रोप हे वैयक्तिक अभिमानाचे स्रोत आहे. प्रत्येक व्यक्तीचे छोटे योगदान आपल्या देशाचा हरवलेला वारसा पुनर्संचयित करण्यात भूमिका बजावते. घरी चंदन लावणे आणि वाढवणे कायदेशीर आहे का? होय, चंदनाची झाडे लावणे आणि त्यांची लागवड करणे पूर्णपणे कायदेशीर आहे. इतर गोष्टी कालांतराने मूल्य गमावू शकतात, परंतु चंदन हे एकमेव असे झाड आहे जे चांगले परताव्याची हमी देते. आम्ही सुचवतो, शिफारस करतो की प्रत्येक घर, मग ते अपार्टमेंट, बंगला, farm house, row house, gated community किंवा सोसायटी असो, चंदनाची लागवड करावी. ही अशी वनस्पती आहे ज्याला कमीत कमी देखभाल आवश्यक आहे आणि कमी पाणी वापरते. उत्तम दर्जाची चंदनाची रोपे W W W dot royal Indian sandalwood dot com या W W W dot hargharchandan dot com वरून मागवता येतील.